नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विषय आहे इंडियन नॅशनल काँग्रेस संदर्भात. खरोखरच इंडियन नॅशनल काँग्रेसला कुबड्यांची गरज आहे का? विषय गंभीर आहे, कारण की नुकत्याच पार पडलेल्या या सर्व इलेक्शनमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचं महाविकास आघाडीला गठबंधनला 16 सीट्स आल्या आणि त्या 16मध्ये उद्धव ठाकरे उबाठा त्यांची मतं असतील, शरदचंद्र पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SP त्याची मतं असतील, किंवा आमच्या या पलूस कडेगावमध्ये समजा जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ही जर काँग्रेसच्या बरोबर नसती तर निकाल त्याचा उलटा लागला असता. आणि हे सत्य आहे. म्हणजे एकेकाळी आम्ही सार्वभौम आहोत, आम्ही सावरण आहोत म्हणून निकाल 100% आपल्या बाजूने आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती लावणारे हे आज हा निकाल कुबड्यांच्या जीवावरती लावत आहेत का? आणि हा प्रश्न हा गंभीर प्रश्न आहे आणि याचं आत्मचिंतन काँग्रेस पार्टी यांनी करणं गरजेचं आहे. मी हा प्रश्न का विचारतोय? कारण की पलूस कडेगावमध्ये जर समजा शरद भाऊ लाड यांनी जर वेगळी भूमिका घेतली असती तर ह्या मतदारसंघाचं चित्र हे वेगळं झालं असतं आणि किंबहुना पूर्ण राज्यामध्ये मोजून 2 ते 3 आमदार आले असते काँग्रेसचे. म्हणून तरी मला असा प्रश्न आहे की कुबड्यांच्या गरजेशिवाय काँग्रेस कधीही स्वतःचे आमदार निवडून आणू शकत नाही. जे स्वतःला परमनंट आमदार म्हणतात त्यांनाही त्या कुबड्यांची गरज लागली आहे आणि त्यामुळेच अगदी शेवटच्या टप्प्यात ते निवडून आलेले आहेत. हीच अवस्था राष्ट्रीय काँग्रेसची सर्व ठिकाणी आपण पाहतो. जयश्री पाटील ज्या आपल्या अपक्ष उमेदवार होत्या सांगलीमधून, त्यांना 6 महिन्याचं निलंबन काँग्रेसने केलंय. आता काँग्रेसचं दुटप्पी धोरण या सर्व योजनेला कारणीभूत आहे का? मला विषय असा मांडायचा आहे, ज्या विशाल पाटील यांनी खासदारकीला एक प्रकारे काँग्रेसबरोबर गद्दारी केली होती. महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट जे होते आमचे चंद्रहार पाटील, त्यांचा प्रचार न करता स्वतः अपक्ष फॉर्म भरला आणि त्यात निवडून आले. आणि त्यात निवडून कोणी आणलं तर काँग्रेसच्या विश्वजित कदम यांनी. आणि असं असताना विशाल पाटलांवरती कुठलीही निलंबनाची कारवाई झाली नाही. या उलट जयश्रीताई पाटील यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि त्यांच्यावरती ही निलंबनाची कारवाई झाली. याचा अर्थ काँग्रेसमध्ये अलबेल नाहीये, काँग्रेस हा शब्द न पाळणारा पक्ष आहे. यामधून महाविकास आघाडीमध्ये एक फूट पडू शकते व त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. याचं कारण उद्धव ठाकरेंनी आत्ताच घोषणा केलेली आहे की आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार.
त्यामुळे ह्या सगळ्याचा उहापोह करता शेवटचं मला सांगू इच्छितोय की मल्लिकार्जुन खरगे यांनी जी भूमिका घेतली EVMबद्दल, संपूर्ण देशामध्ये आंदोलन करण्याची भूमिका, पण दुर्दैवानं जी काँग्रेसची कार्यकारी समिती झाली त्या समितीमध्ये काही ठराव झाले, रिझोल्युशन झाले, त्यामध्ये EVMचा एकही ठराव सम्मिलित नव्हता किंवा सहभागी नव्हता. पुन्हा माझ्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की ज्या EVMबद्दल आपण आंदोलन तयार करणार आहोत, ज्या EVMबद्दल काँग्रेसवाले ओरडतायत, परंतु त्या EVMचा कुठलाही उल्लेख या कार्यकारी समितीच्या ठरावामध्ये नव्हता. त्यामुळे हे कोणत्या बेसवरती EVMचं आंदोलन उभं करणार आहेत का नेहमीप्रमाणे गाजर दाखवण्याचं काम हे काँग्रेसवाले करणार आहेत, अशा प्रश्नाचं काहूर माझ्या मनात दाटलं आहे. नाना पटोले म्हणाले होते की मी राजीनामा दिला अशा अफवा आल्या होत्या, पण त्यांनी राजीनामा दिला नाही, कारण की त्यांना माहिती आहे त्यांच्यावरती राहुल गांधीजी आणि वेणुगोपाल त्यांचे नेते त्यांची कृपा आहे, त्यांच्या फार जवळचे आहेत. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद नानांकडेच राहणार आहे. कारण काही लोक गुडघ्याला बाशिंग लावून बसली होती, अक्षरशः पेपरमध्ये बातम्या दिल्या की प्रदेशाध्यक्षपद हे आमच्या साहेबांकडे आलं, पण नाना आहे तो हटेल कसला. वायनाडवाले वायनाडच्या ठिकाणी गेले, नाना नानाच्या ठिकाणी गेले, काँग्रेस पराभूत झाले, हे काँग्रेसजन मान्य करत नाही. त्यामुळे हा प्रश्न आहे की काँग्रेसला खरंच आता कुबड्याशिवाय चालताच येत नाही, त्यांना कुबड्यांची गरज आहे. मग इंडी सरकार असेल मधले ते सगळे 26-30 पक्ष घटक पक्ष असतील, त्यांच्याशिवाय काँग्रेसचं अस्तित्व आज शून्य झालं आहे. त्यामुळे काँग्रेसला कुबड्याची नक्कीच गरज आहे, कुबड्याशिवाय काँग्रेस शून्य आहे. धन्यवाद.